पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू असलेले राष्ट्रीय पोषण अभियान गंगाधरी येथे एकात्मिक बाल विकास प्रकल्प यांच्या वतीने यशस्वीरित्या राबवण्यात आले. या अभियानाअंतर्गत गर्भवती महिला, स्तनदा माता, किशोरी मुली व बालकांचे सर्वांगीण विकास आणि पुरेसे पोषण यावरती प्रामुख्याने लक्ष केंद्रित केले. तसंच एकात्मिक बाल विकास प्रकल्पाद्वारे गर्भवती महिला आणि दोन वयांपर्यंतची मुलं असलेल्या मातांना पोषण समुपदेश प्रदान करण्यात आले. या अभियानाच्या माध्यमातून बाल विकास प्रकल्प नांदगाव यांच्या वतीने गंगाधरी येथील अंगणवाडी केंद्रात पोषण प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रदर्शनासाठी अंगणवाडी परिसरामध्ये अतिशय सुंदर रांगोळी काढत संपूर्ण परिसर सजवण्यात आला होता. दीप प्रज्वलनाने सुरुवात करण्यात आलेल्या या प्रदर्शनाच्या सुरुवातीला संपूर्ण गावामध्ये दिंडी काढण्यात आली होती. या दिंडीमध्ये बाल विकास प्रकल्प अधिकारी, कर्मचारी, अंगणवाडी सेविका, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक, विद्यार्थी तसंच गंगाधरी गावातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांनी सहभाग नोंदवला होता. या दिंडी दरम्यान सही पोषण देश रोशन, एक पेड माँ के नाम, कुपोषण मुक्त झालंच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी प्रदर्शनासाठी उपस्थित असलेले बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे स्वागत करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये अंगणवाडी सेविकांनी वेगवेगळ्या प्रकारच्या हिरव्या भाजीपाल्यांची आकर्षक गुढी उभारली होती. या भाजीपाल्यापासून तयार केलेल्या गुढीने सर्वांचे लक्ष वेधले होते. तसंच दैनिक जीवनामध्ये ज्या भाज्यांपासून जीवनसत्व मिळतात अशा विविध भाज्यांचे प्रदर्शन स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले होते. यासह विविध पदार्थांच्या पाककृती तयार करून त्यांचे प्रदर्शन करण्यात आले. कडधान्यांपासून जीवनसत्व प्राप्त होत असते म्हणून विविध प्रकारचे भिजवलेले व मोड आलेले कडधान्य देखील या ठिकाणी ठेवण्यात आले होते. PrabandhBhumi Maharashtra news चॅनल साठी प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.
दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गंगाधरी एक अंगणवाडीमध्ये नांदगाव तालुक्यामध्ये पोषण राष्ट्रीय पोषण अभियानाअंतर्गत बिटाचा कार्यक्रमाची आयोजित केलेले केले आहे. ह्या उपक्रमा ह्या कार्यक्रमाअंतर्गत महिलांना, गरोदर गरोदर माता, स्तनदा माता किंवा कुपोषित मुलांना पोषण, कॉम्प्लिमेंटरी फिडिंग, पोषण आहाराबद्दल जनजागृती करण्यासाठी आपण हा पोषण हा महिनाभर कार्यक्रम आयोजित करतो. ह्या कार्यक्रमामध्ये अंगणवाडी सेविका विविध कार्यक्रम कार्यक्रम अंगणवाडी स्तरावरती आयोजित करतात. त्या कार्यक्रमामध्ये गरोदर माता, स्तनदा माता यांचा जास्त प्रमा प्रमाणात सहभाग असतो. त्यामध्ये त्यांना ॲनिमिया, रक्तस्राव, ॲनिमियाचं प्रमाण कमी करणे व रक्त रक्त वाढवण्यासाठी कुठल्या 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 आहाराचं आपण डे टू डे ॲक्टिव्हिटीमध्ये घ्यायला पाहिजे, ह्या ह्या पाककृती किंवा ह्या भाज्या, फळे, कुठला आहार आपण अंगणवाडीमध्ये किंवा आपल्या दिवसाच्या दिवसामध्ये घ्यायचं ह्याची आपण परिपूर्ण माहिती ह्या उपक्रमाअंतर्गत देतो. ह्याच्या अंतर्गत आपल्याला कुपोषित मुलांचे वजन उंची घ्याय घ्यायची आहे व झिरो ते सहा सहा महिने पूर्ण झाल्यानंतर कॉम्प्लिमेंटरी फिडिंग, लाभार्थ्यांना सात पूर्ण झाल्यानंतर कॉम्प्लिमेंटरी फिडिंग द्यायची आहे. त्या कॉम्प्लिमेंटरी फिडिंगमध्ये वारंवारता किती असली पाहिजे, काय आहारामध्ये लाभार्थ्यांना द्याय द्यायचे ह्याबद्दल आपण परिपूर्ण माहिती ह्या उपक्रमांतर्गत आपण ह्या पूर्ण एका महिन्यामध्ये लाभार्थ्यांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करतो.